ह्या पोरी अशा नादू लागल्या त्या, ती बायका कशा गाडीवर बसून तोंडाला बांधत्या त्या, तसं बांधा म्हणून मागा लागले आत्याच्या, त्यामुळे <laughs> ते असं तोंडाला बांधा म्हणून मागा लागले ते.
तो दोरा पण नाही गावात कंस मामा तरी बरा त्याच्यावर पैसे द्या. आणि ही पण आणायला सांगा आता चालले प्लेट
आता हे खुशी आहे, आता हे आता हे तोंडाला असं बांधलं हिच्या.
ताई ओ ताई थांबा पहिला ही सांगा तरी काय काय आणायचं.
बायका गाडी कशी बसते तसं केलंय. हा बघा तुमचा ला- ए काय लागले कुठं हुडका लागली, काय काय लागले हुडकायला इकडे तिकडे? हा पैसे जमिनीवर पडले ते कुठं
भाऊ जावा आणायचं आणा जावा.
जमिनीवर? मामा मामाला बोल मामा.
अजून एकदा म्हण हॅपी बर्थडे.
Happy birthday.
मोठ्यानं म्हण, ऐकू जात नाही मामाला, मोठ्यानं म्हण.
मोठ्यानं म्हण.
Thank you अशी म्हणते जोरात की पुढच्याला काय कळूनच नाकातच बोलली.
नाकातच बोलली.
अंको म्हणली का. दिवसात मी आलतो इकडं सासूबाईच्या इकडं, तर बघूया कसे कसे झाडं लावले ते पाठीमाग, मला काय माहित नाही.
तुम्हाला स्पेशल वांगे लावले तिथं खायला.
हा आता आता वांगे लावले ते, पण आता जावायला झाले मुळे. मग आता वांगे लावून त्याचा उपयोग काय मला सांगा. हा नाही मला मटणानं माशानं काय होत नाही, पण मग त्या वांग्यानं होतंय बघा.
मटण खाल्ल्यामुळे होत नाही काय? वांगे लावले ते.
हो त्यांनी आता वांग लावून ठेवलंय, गवार पण लावली या.
गव्हात बी लावली आवडी नाही का तुमच्या?
जावाय पळत सुटेल गावाकडे माघारी. भाजी बघितल्या बघितल्या. हा
मला म्हणलं वांगे लावले चला की तुम्हाला दाखवते.
हा
जाऊ दे, नाही का हा कोणी बसायचा जावाय नाही हो, मिठाचं तर खाली पळायला लागेल मला इथनं.
वांग सुक सुक वांग, मिठाचं वांग.
तरी आता इथनं असं बघूया. आता हे पाठीमागचं पण पहिलं दाखवलेलंच आहे, पण आता नवीन मी गेलो काय काय इकडं पाठीमागं दुसरं लावलंय, जरा बघूया, पाणी करूया.
तवर बर्थडे तयार होती या.
हां तवर इथं खुशीचा बड्डेची तयारी होती हा. चला तर हम्म, चला गेले मामी.
निवड तोड.
आता ह्या मामी
ती ती चप्पल घालून चप्पल घालाय गेली या.
होय, बर बर.
हम्म.
आता हे हे आमची बारकी मेंढर दोन, एक तोंडाला बांधाय शिवानी ना, आणि
चला रे मेंढरानो.
मी शिवानी नाही, दुसरी बाय.
खुश हो खुश.
मी दुसरी बाय.
हां चला चला आता हो का सासूबाई आल्या, काय काय दाखवते ते बघूया काय काय केले, नाहीतर आपला रातोरात गायब व्हायला बरं येत नाही.
हा. का बरं?
मग काय आता मग वांगच लावल्या म्हणले आता जावाय थांबन का पळून सुटेल का?
त्याची उद्या भाजी होती अजून.
होय
ते जाताना घ्यायची वांगी हे.
काय हां दाखव.
खाली दाखवा.
हां तोंड खाली कर मग.
अहो
हां अयो हो कोण आहे बाबा मोठी हो कोण आहे?
शिवानी शिवानी म्हणा.
हा हा
ऐसर बघ. अहो म्हणलं मी दाखवणार आहे सगळं मालवण.
हां हां म्हणा. हां दाखवाय, चला चला दाखवायचं आहे.
मालवण आहे.
मेथी
काढली खाल्ली
तोंड सोड, तोंड सोड, तोंड तोंड सोड, खाली वरती दिसत नाही तोंड.
खाली सोड, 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 खाली ओढ. परत बांधते, परत बांधते.
हा चला.
मी यांची मेथी.
अरे वा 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 वा, कोणी लावली खरं सांगा.
बर बर.
बर कोणी लावली या? मम्माने. बर
आईनं.
I I.
हां बर, इकडं बघू काय लावलंय. आता इथं लावलंय मुळ्याचं औषध. <laughs> आलंय का?
तुळस.
अरे वा वा वा, चला बर. अरे वा वा, हा तुळस तुळस, बर बर बर. हम्म हम्म चला वांग आता लागलंय बरं का.
हा, वांग दाखव.
एक मोठं मोठं.
हा
वांगी कसली भारी लागली ती या. हिरवी वांगी नाही.
वांग लागलं. हा भारी वांगी आहे ती बघा. आता कुठं आहे?
वांग लागलंय.
हा हे बघा वांग. हा हा एकच नंबर वांग लय होय.
हो लागले लागले. हो हो लागले. हो ह्याला तर लय लागले हो का. हो का ह्याला तर लय लागले.
हा तुला चाफ्याची झाडं, असे फुलाची झाडं.
ते हेच
हा, बघ.
हा बघा.
नाही इलायची दाखव, इलायची झाड.
हा आता बायको झाली इकडं आल्यामुळं खुश.
होय.
आता आईच्या इकडं आल्यावर कशा बाया खुश होते ते बघा. निघताना नुसतं पाय काढू का नको.
सगळं सगळ्यांनी खरं सांगायचं, कुणी पण आईच्या इकडे गेल्यावर खुश होतं का नाही सांगा पहिलं.
हा खुश होतं. आणि घरी उद्या पिशवी भर म्हणलं चला, पाय काढतच नाही त्या ऋतून तसंच खुतून.
हा
आईकडं बघणार माझ्याकडं बघणार, आईकडं बघणार माझ्याकडं बघणार.
म्हणून तर तुम्हाला मुलं घरून आणलं.
हा हा चला पेरू लागले बारक्यापणी, त्याचा काय उपयोग नाही, हायब्रिड आहे. चला
अजून दाखवा, लय भारी आवाज.
हा हळूहळू आता पहिल्यांदा लावली होती पण आता लय जबर आली बा.
ड्रॅगन पण लावलं या.
हा ड्रॅगन फ्रूट पण लावलंय, पण त्याला औषधाचा प्रकार करावा लागते लय, त्यामुळं ते येईल असं थोडंसं हवेशीर. बरं चला पुढं.
आता झालंय की पाऊस चालू झालाय, मिरच्याला फुलं लागले की.
हे आळूचं हां मिरच्याला लागली फुलं आता.
आता पाऊस पडल्याशिवाय जरा उबदारी नाही, पाऊस पडावा लागतो.
हां उबदारी येत नाही ते जरा हे झालंय त्याला, काय म्हणते ती काय मला एवढं कळत नाही लवकर.
नाही भेंडी काढून ठेवली तुम्हाला भेंडी आवडते ना?
हां भेंडी नाही एवढं आपण पाले पाहिजे ना ते का आपण माणूस नाही.
मग काय आवडतं?
डाळे नुसत्या डाळे.
काय कोण लावते का काय?
भेंडी आणि झाली.
हां हां चला ह्यांची आता चालू आहे पाणी मालिकींची, आणि मलाही दाखवत बसले ते. बरं असू दे म्हणलं चला.
काय गेवडा शेवगा शेवगा.
शेवगा आहे, शेवगा लावलाय, चक्कू लावलाय, हे आंब्याचं झाड आहे,
हा
आता पुढच्या उन्हाळ्यात मग आंबा येते ते बघा खायला आता.
आंब्याचं झाड आहे. हां हे शोचं झाड दिसतंय.
हा आंबा येते तर
हे काय तसलं आवळा, हे आवळ्याचं झाड.
आवळा.
आळा नाही.
कसं आवळा जाईल.
हम्म हे काय आवळ्याचं. हे असं बऱ्याच प्रकारचं इकडून असं लावत आणलंय.
जास्वंद.
जास्वंद आलंय, परत हे चक्को लावलाय, हे आंबा आहे, आंबा आहे.
आंबाचा आहे हे बी. दोडका दोडक्या दोडका लागले ते बघा.
दोडक्याला दोडकं आता हे जाळी चढले लावले.
काकडीला काकड्या काय लागल्या नाही त्या बाया? ते लागले दोडकं.
हां कोरफड लावली, परत इथं वडाचं झाड आहे. चला आता काय काय राहिलं इथनं आता लिंबाचं आता पुढल्या उन्हाळ्यात येईल.
लिंबू चहा काढलं तुम्हाला सरबत करा मग उन्हाळ्यात नको का?
आता काय
जावायला तिथं आलाय म्हणून सांगाय
कुठलंच की मग तवर लागली बघा तिथं लिंब लागले ती या.
सांगायला लागले तवर लिंब कवा मी आता पुढच्या उन्हाळ्यात यायचो तवर लिंब लागायची.
उन्हाळ्यात कशाला?
कढीपत्ता पण आहे, बरेच झाडात झाडं काय काय आहेत.
पुदिन्याचं झाड आहे काय ओव्याचं ओव्याचं
हे पुदिना आहे, वावा आहे, हे आंबा लावलाय, हे जास्वंदी काय ते हे प्राजक्ताचं झाड आहे.
प्राजक्ता या.
आता हे कलंगडी आहे ती, दोडकं.
कलंगडी हे सगळं दोडकंच आहे इथं.
हां थोडक्यात दोडकं नुसतं गोडके घ्या दोडके असलं केलं आहे आम्हाला इकडं.
खावा दोडकं, खावा दोडकं. हा
हां हे लाजोळीचं लाजवलं आताच.
बरोबर.
आणि हे आहे फणस,
पन्नास. हा फणस आहे का नाही?
हे आहे रामफळ.
केळं खायला केळाचं फुलाचं.
हे कसला हां केळीचं लावलं एक, पण काय आता बघू कवा येते ना तेव्हा खाली. हे असले पिवळं झाड आहे, गुलाबी, हे बऱ्यापैकी असंच गेट करून इकडं झाडं लावली ती बघा. आता
हा
गार्डन केलंय गार्डन.
गार्डन केलेलं आहे बऱ्यापैकी, म्हणजे उन्हाळ्यात जरा वा इकडं हवेशीर जरी बसलं तरी मस्त वाटन. नारळ लावले ते,
नारळ चार चार पाच आहे की अहो.
नारळ लावले ते मधी गेटच्या कडेने नारळ लावायला पाहिजे होतं, पण आता लावले ते मधनं.
सहा आहे तर सहा.
बा असू द्या, हे अशा पद्धतीने केलं आहे बाबा. हे असं फ्रेश वातावरण हे टायमिंगला झाले आता.
इकडं दाखवा, इकडं वातावरण आबाळ कसलं झालं दाखवा इकडं. कसलं आबाळ आले भरपूर, कसलं काळं कुळकुळीत आबाळ आले.
हां दाखवतोय. इकडं असं आबाळ आलेलं आहे, आबाळ दाटून आलं आहे. अजून येजा वार काय नाही, त्यामुळं काय सांगता येत नाही येईल का नाही पाऊस.
येतो येत नाही येत, खुशीचा वाढदिवस आहे म्हटल्यावर.
हां नाही येईल, आलेलं चांगलंच आहे, पण आता ते बघूया काय होतंय पुढं.
आमच्या खुशीचा वाढदिवस आहे, कसलं गावदान सुटलंय बघा आता. लय भारी भारी, सगळं धुरळा सगळा धुरळाच उडायला लागला या.
या वाढदिवसाला पाऊस तरी यावा मग काय.
पावसाचं वातावरण आहे म्हणल्या पाऊस येणारच की. पलीकडे दिसत ना गाव कुठं आहे ते.
चला चला चला.
हा. होय, आता काय बाहेर बर्थडे करायला येत, आपल्या घरातच करावं लागतंय का? बरं, आपण घरातच बर्थडे करायचा.